हॅलो, नमस्कार. Cooking With Vandana मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी पिठलं आणि पिठलासोबत तोंडी लावायला खाल्ली जाणारी चटपटी अशी हिरवी मिरची करून दाखवणार आहे. तर बघा, इथं मी एक लोखंडी तवा ठेवलेला आहे. त्यामध्ये एक पडी असं तेल टाकलेलं आहे आणि त्यात अशी हिरवी मिरची व्यवस्थितशीर फ्राय करून घ्यायची. हे बघा, आपली मिरची एकदम व्यवस्थितशीर तळली गेलेली आहे. आता त्यामध्ये आपण मीठ घालायचं आणि त्यानंतर गॅसची आच बंद करायची. गॅस बंद केल्यानंतर त्याच्यामध्ये आमचूर पावडर घालायचं. बघा, आपली चटपटी मिरची तयार झालेली आहे. आता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि आपली कढई गरम होईपर्यंत आपण पिठल्यासाठी बेसन पीठ फेटून घेणार आहोत. तर बघा, मी इथं एक बाउलमध्ये एक कप असं बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडं पाणी घालून त्याला गिठोड्या न पडता व्यवस्थितशीर फेटून घ्यायचं. तर बघा, इथं पीठ व्यवस्थितशीर फेटून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यातच कोथिंबीर आणि मीठ घालून देणार आहोत. आता बघा, आपली कढई पण व्यवस्थितशीर गरम झालेली आहे. त्यामध्ये दोन पड्या असं तेल घालायचं. त्यामध्ये थोडीशी राई आणि थोडं जिरं. राई जिरं व्यवस्थित तडतडले की त्यानंतर त्यामध्ये ह्याप्रमाणे लसूण कट करून घालायचा. त्यानंतर त्यामध्ये कांदा घालायचा. कांदा घातला की सोबतच हिरवी मिरची सुद्धा घालायची. पिठलामध्ये जो कांदा घालतो आपण तो जास्ती काळपट किंवा ब्राऊन करायचा नाही, थोडासा कचवट राहिला की तो खायला खूपच टेस्टी लागतो. त्यानंतर त्यामध्ये हळद घालायची आणि पिठलं आणि भात हे संध्याकाळच्या जेवणातलं एक बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही नक्की एक वेळेस पिठलासोबत भात खाऊन बघा, तो खूपच भारी लागतो. त्यात आता आपण जे फेटून ठेवलेलं बेसन पीठ होतं ते घालायचं आणि बेसन पीठ घातलं की लगेच परतवायचं, नाहीतर ते खाली चिटकतं. हे बघा, त्यानंतर आपण आपल्या पिठल्याला व्यवस्थितशीर शिजवून घ्यायचं. म्हणजे जोपर्यंत त्याला गदक फुटत नाही, गदकमध्ये जे बुडबुडे होतात बघा ह्याप्रमाणे, तोपर्यंत आपण पिठल्याला शिजवत राहायचं. गॅसला एकदम कमी करून याप्रमाणे हे चम्मच मध्येच राहू द्यायचा आणि असे झाकण ठेवून त्याला वाफवून घ्यायचं. हे बघा, आपलं पिठलं आता झालेलं आहे. त्याला याप्रमाणे भातावरती घ्यायचं.
वरून थोडंसं तेल, आपली चटपटी मिरची आणि कांदा. तुम्ही नक्की एकदा याप्रमाणे पिठलं आणि भात करून खाऊन बघा, हे खूपच टेस्टी लागतं. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला विसरू नका.